नमस्कार, सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. नवरात्री विशेष या व्हिडिओमध्ये सातव्या माळेला पूजा केल्या जाणाऱ्या माता काळरात्रीची कथा पाहणार आहोत. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सातवी माळ भूत पिशाचाचा सर्वनाश करणारी माता काळरात्री, तसेच मातेला कोणता नैवेद्य अर्पण करतात तेही आपण पाहणार आहोत. पाहूया मातेची संपूर्ण कथा. पौराणिक कथेनुसार एकेकाळी शुभम, निशुंभ, रक्तबीज नावाचे राक्षस होते. हे तिघेही खूप दुष्ट होते. यांसारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावर उच्छाद केला होता. ते लोकांना खूप त्रास देत होते. एवढेच नाही तर त्यांनी देवदेवतांना त्रास देऊ लागले. बघेल त्याला उचलणे, मारणे हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळे वैतागलेले देवगण भगवान शंकराचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असे सांगितले. देवीने महिषासूर रूप धारण करून राक्षसांचा वध केला. पण त्या राक्षसांच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्यांचा विनाश करण्यासाठी माता पार्वतीने माता काळरात्रीची निर्मिती केली. या रक्तबीजातून निर्मित झालेल्या राक्षसांचे मुख मातेने धडावेगळे केले. त्या राक्षसांच्या धडातून रक्त येऊन राक्षसांची निर्मिती होत होती. त्यातून येणारे रक्त काली मातेने प्राशन केले. त्यामुळे राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीने सर्वच राक्षसांचा वध केला. नवरात्रीच्या सातव्या माळेला माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. माता दुर्गेची सातवी शक्ती कालरात्री म्हणून ओळखली जाते. दुर्गापूजेच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी साधकाचे मन सहस्रार चक्रात वसलेले असते. यासाठी विश्वातील सर्व सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. काली, महाकाली, भद्रकाली, भैरवी, मृत्युरुद्राणी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा अशी देवीची नावे आहेत. तर कालरात्री ही देवी मातेच्या अनेक विनाशकारी रूपांपैकी एक मानली जाते. रौद्री, धूम्रवर्ण ही माता कालरात्रीची इतर कमी प्रसिद्ध नावे आहेत.
कालरात्रीची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो आणि शक्ती वाढते अशी मान्यता आहे. तसेच देवीच्या या रूपात सर्व राक्षस, भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात, जे तिच्या आगमनाने पळून जातात. मग या मातेची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घाला. मातेच्या मूर्ती प्रतिमेला गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्नान घाला. देवीला लाल रंगाचे कपडे अर्पण करावेत. देवीला फुले अर्पण करून तिथे दिवा लावावा. शेवटी देवीच्या मंत्रांचा जाप करून देवीची आरती करावी. पाहूया देवीचा मंत्र. ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे ओम कालरात्री दैवे नमः. माता कालरात्रीला कोणता नैवेद्य दाखवावा ते पाहू. तसे तर भक्तांनी अर्पण केलेले सर्वच देवीला प्रिय असतं, पण पार्वती मातेच्या या रूपाला गूळ सर्वाधिक प्रिय आहे. त्यामुळे देवी कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. पाहूया मातेला कोणता रंग आवडतो. दुर्गेचे हे रूप थेट मैदानात उतरून राक्षसांचा विनाश करणारे आहे. त्यामुळे देवीच्या या रूपाला रक्तासारखा लाल भडक रंग जास्त आवडतो. त्यामुळे देवीची पूजा करताना लाल कपडे परिधान करा. तसेच देवीला लाल रंगाची फुले अर्पण करा. अशी ही काळरात्री माता तुमच्या जीवनातील सर्व दुष्ट शक्तींना दूर ठेवोत ही देवीला प्रार्थना. व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.